मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग बऱ्याच दिवसानंतर येत आहे, माहीत आहे, कारण की मान्सून आलेला आहे आणि आज आपण जाणार आहोत पुण्याला, कारण की आपला जो लॅपटॉप होता तो झालेला थोडा खराब आणि रिपेअरिंग वगैरे झालेली आहे त्याची. तर आता आपण जात आहोत पुण्याला थेट आणि आपला रूट जो आहे तो आहे ताम्हिणी घाटामधून आणि इथून जो रूट चालू होईल थेट ताम्हिणी घाटाचा. आणि निसर्गाची जी सुंदरता आहे ना भाई साहब, एकदम बढिया झालेली आहे. आणि आज मी तुम्हाला शेअर करणार आहो, करून दाखवणार आहोत ते म्हणजे ताम्हिणी घाट आणि थोडीफार निसर्गाचे शॉर्ट्स. So let's go. हा जो एरिया आहे हा आहे MIDCचा. इथे बऱ्याचशा स्मॉल स्केल किंवा लार्ज स्केल फॅक्टरीज आहेत, त्याच्यामुळे इथे तुम्हाला बरीचशी जे वसाहत दिसत आहेत ती वाहनांची. आता जो सेक्शन चालू होतो तो होतो घाटाचा. तुम्ही बघू शकता काय सीन दिसता. इथून आपल्याला पूर्ण झरे दिसतात पाण्याचे आणि मेन म्हणजे पाऊस थोड्या वेळ आधी येऊन गेला आणि त्याच्यामुळे जी ढगं आहेत ती एकदम साफ दिसत आहे आणि कवळं ऊन पण येत आहे, त्याच्यामुळे सीनरी जी आहे ना एकदम बढिया दिसत आहे. आणि बरीचशी जी घाटामधली झरे आहेत, आता मागच्या वेळेस मी जेव्हा गेलेलो तेव्हा तर झऱ्यांमध्ये पाणी नव्हतं, कारण की पाऊस तेवढा पडलेला नव्हता. पण आता 7 ते 8 दिवस आधी बराच पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे बरीचशी झरे अशी जिवंत झाली असतील. बघूया आपण झऱ्याची सुंदरता कशी आहे काय नाही आणि एन्जॉय करूया आजची ताम्हिणी घाटाची राईड. आणि हिमालयनवर सॅडलिंग करत येत आहेत रायडर भाई, हा कडक. आणि आता बघा तुम्ही, तुम्हाला एक मस्त असा वॉटरफॉल दाखवतो, मिनी वॉटरफॉल. आणि त्याच्यानंतर बरीचशी आपल्याला रूटमध्ये वॉटरफॉल्स दिसतील, पण स्टार्टिंग जी होते ती म्हणजे या वॉटरफॉलपासून. हा बघा तुम्ही, हा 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 काय सीन आहे. मागच्या फिरीला जो होता एक थेंब नव्हता या झऱ्याला आणि आता तुम्ही बघताय कसला तगडा दिसताय. आणि याची बरीचशी आहेत पुढे.
वॉटरफॉल एकदम कडक आहे. हा हा हा, सीधा स्वर्ग के द्वार, स्वर्ग के द्वार जा रहा है ये रास्ता.